मित्राचं भांडण सोडवण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या मित्राला चौघांनी मिळून शिवीगाळ आणि मारहाण करत तलवारीनं डोक्यात मारून जखमी केल्याची घटना समोर आली आहे. हल्लेखोरांनी एवढ्यावर न थांबता त्याच्या मित्राच्या आईला देखील काठीनं मारहाण केली. ही घटना बुधवार पंचवीस जून रोजी दुपारी बाराच्या सुमारास हंगरगे येथील चव्हाण वस्ती जिल्हा परिषद शाळेजवळ घडली आहे. याबाबत अंकुश अंबादास कोळसे यांनी फिर्याद दिली आहे. राजेंद्र बाबासाहेब चव्हाण, ज्योतिराम बाबासाहेब चव्हाण, बाबासाहेब श्रीपती चव्हाण व अश्विनी राजेंद्र चव्हाण सर्वजण राहणार हंगरगे, तालुका सांगोला यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. मिळालेली माहिती अशी की फिर्यादी अंकुश कोळसे याचा मित्र अनिल दशरथ सावंत हा शेतात जात असताना कदम चव्हाण वस्ती जिल्हा परिषद शाळेजवळ गावातील राजेंद्र चव्हाण, बाबासाहेब चव्हाण व अश्विनी चव्हाण यांनी फिर्यादीचा मित्र व त्याच्या आईला थांबवून तुम्ही आमच्या विरुद्ध तक्रार का केली म्हणत शिवीगाळ करत दमदाटी केली. याचवेळी फिर्यादी कोळसे दुचाकीवरून घटनास्थळी गेले तेव्हा चौघांनी आरडाओरडा करून मित्र अनिल व त्याची आई चतुरा हिला लाथाबुक्क्यांनी व काठीनं मारहाण केली. फिर्यादी त्यांचे भांडण सोडवण्यासाठी मध्ये गेला असता तू का आमच्या भांडणात पडला म्हणून त्यांना देखील मारहाण केली असं फिर्यादीत अंकुश कोळसे यांनी म्हटलं आहे.